मंडळी, ठरलं तर मग ही मालिका स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. अगदी TRPच्या शर्यतीत गेले 1.5 वर्ष ही मालिका अग्रगण्य आहे. या मालिकेप्रमाणे या मालिकेतील कलाकारसुद्धा कायमच चर्चेत असतात. सर्वात जास्त चर्चा असते ती म्हणजे मालिकेतील मुख्य पात्र सायली आणि अर्जुन आणि प्रियाची. पण मंडळी, तुम्हाला माहीत आहे का, ठरलं तर मग या मालिकेत खलनायिकेची भूमिका साकारणाऱ्या प्रिया म्हणजेच प्रियंका तेंडोलकरला स्टार प्रवाहाने एका मालिकेतून तडकाफडकी काढलं होतं. याबद्दलचा खुलासा अभिनेत्रीने स्वतः एका मुलाखतीमध्ये केला आहे. तर काय नेमका प्रकार हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर गेल्या वर्षी नवरात्रीनिमित्त प्रियंकाने स्टार मीडिया मराठीला मुलाखत दिली होती. या मुलाखतीदरम्यान प्रियंकाला तिला काढून टाकलेल्या मालिकेबद्दल विचारण्यात आलं. तर प्रियंका तेंडोलकर स्टार प्रवाह वाहिनीवरील साथ दे तू मला या मालिकेत नायिकेची भूमिका साकारत होती. मात्र तिला चॅनलने अचानक काढून टाकलं. याबद्दल प्रियंका म्हणाली की जेव्हा एका सुंदर चॅनलवर, जे चॅनल चांगलं चालू आहे त्या चॅनलवर एका मालिकेत तुम्हाला लीड रोल मिळतो आणि त्यानंतर कट टू तुम्हाला अचानक सांगितलं जातं की उद्यापासून येऊ नका, तर अर्थात त्रास तर होणारच. ती मालिका गेली तेव्हा मी मूव्ह ऑन केलं. म्हटलं त्याचा कॉल आहे, त्याचे पैसे आहेत. मी माझ्या परीने चांगलं काम केलं होतं, पण आपण या पलीकडे काहीच करू शकत नव्हतो. यानंतर प्रियंका असेही म्हणाले की मला त्यावेळी खूप वाईट वाटलं माझ्या आईवडिलांसाठी. त्यांना रडताना बघावं लागलं. नातेवाईक पण विचारायचे, त्यामुळे माझ्या आईवडिलांना खूपच त्रास झाला होता. पण माझ्या आईवडील नेहमीच माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. यानंतर प्रियंका ठरलं तर मग या मालिकेबद्दल बोलताना म्हणाली की मी लकीली आज त्याच चॅनलवरती काम करते. तर मी स्टार प्रवाह वाहिनीचे खरंच मनापासून आभार मानू इच्छिते, कारण तुम्ही मला पुन्हा एकदा संधी दिलीत. तेव्हापेक्षा जास्त प्रेम मला आत्ता मिळते आणि मी कायमच या क्षेत्रात काम करत राहीन, असं यावेळी प्रियंका म्हणाली. तर ठरलं तर मग या मालिकेत तुम्हाला प्रियंकाचा अभिनय आवडतो का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.